आमदार माझे जुन्नरची मायबाप जनता झालेली आहे, मी वारंवार सांगत आलेलो आहे. अखंड विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, या संपूर्ण घटनेचे शिल्पकार आपल्या भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची गंगा ज्यांनी आपल्या दरवाजापुढे आणून सोडली ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊजी साठे. खरं तर तुम्हाला आम्हाला ज्या मराठी माणसाला ज्यांनी ममत्व दिलं, प्रेम दिलं, जिव्हाळा दिला, तुषार शांतता दिला, ते मराठी मनाचे महान हिंदू हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, स्वर्गवासी मीनाताई ठाकरे. मुसलमान घरामध्ये जरी मी जन्माला आलो असेल, पण मी हिंदुस्थानी म्हणून मी माझ्या आयुष्याची सेवा प्राणपणाने करेल हे म्हणणारे आदरणीय साबीरभाई शेख सन्माननीय, तुम्हाला आम्हाला त्यांनी निष्ठेचं खरं तर पालकत्व दिलं. शिवसेना अबाधित राहील म्हणून ज्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं, ज्यांनी खरं तर कुठल्याही पदावर बसण्याचा मोह कधी त्यांनी आयुष्यामध्ये घेतला नाही, ते स्वर्गीय धर्मवीर आनंदी दिघे साहेब, आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते, अनाथाचे नाथ, दयावान मुख्यमंत्री, सर्वसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या आणि महिला भगिनीचे कनवाळू असलेले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा मी मनापासूनचा या ठिकाणी प्रणाम करतो. उपस्थित शिवसेना मेळावा बेल्हा राजुरी गटाचा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आता शेवटचा भाषण होत असताना एवढी मोठी तमाम करते. चार गटांमध्ये शिवसेनेचे मेळावे झाले, पण सर्वांच्या स्थानावर आज कोण असेल तर तो बेल्हा राजुरी गट आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर आमचे बंधू, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे गटनेते सन्माननीय देवीदासजी दरेकर साहेब, तालुक्याचे तालुका प्रमुख, लोकनियुक्त सरपंच नारायणगाव सन्माननीय बाबूजी पाटील, संपूर्ण जिल्ह्याची सर्वांची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. ते सन्माननीय आपले जिल्हा परिषदचे सन्माननीय पहिले जिल्हा परिषद सदस्य आणि आपल्या सर्वांचे नेते, राजकारणामध्ये मला सदैव मार्गदर्शन करणारे सन्माननीय प्रसन्न डोके, आदरणीय महिला जिल्ह्याची व्यवस्था त्यांच्या खात्यावर आणि पंचायत समिती सभापती पण त्यांनी भूषवलं. ते बघा देवीदासजी, देवीदासजी मोबाईल ठेवा. ते शिवाजी आरोपणाची त्यांच्या सवय येतं तुम्हाला, त्या बंद करून टाका. मोबाईलमध्ये कधीच कुठे नेतरी मागायचं नाही, ते जनता आपल्याकडे बघत असते. मोबाईल ठेवून द्यायचा, नंतर घरी गेल्यानंतर. ते उमेदवारी मागताय आपल्याकडे जिल्हा प्रमुख साहेब, आणि उमेदवारी तुमची दिल्यानंतर तुमच्या आमच्या सर्वांचे सन्मानपूर्वक ते फोटो परिपत्रक टाकतील. अजून त्यांना उमेदवारी कुठे दिली, दिली का? आता ते महापुरुषांचे फोटो टाकणार. इच्छुक उमेदवार हे सगळे ते धनुष्यबाणाला उमेदवारी मागताय आणि आपलं काम आहे त्या सर्वांचं स्वागत करणं. आदरणीय उमेदवार म्हणजे आपल्याकडे मागणी गटाच्या स्मिताताई पंकजराव कणसे, सन्मान्य कैलासराव असतील, राकेशराव असतील, बाळासाहेबजी असतील, शांतरावजी असतील, मधुकररावजी असतील, बडूशेठ असतील, उपस्थितामध्ये इथे माझ्या मागे असलेले सर्व सन्मान्य अजयराव सरपंच असेल, सन्मान्य उल्हासराव स्मिताताईचे वडील या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित मध्ये मी नंतर सर्वांची नावं घेतली पाहिजे, पण माफ करा, वेळ खूप झाला आहे. चिमनजी शिंदे मॅडम सर्व सहकारी आज आठवणी येते ह्या मेळाव्यामध्ये ते पहिल्यांदा ज्यांनी हा शिवसेनेचा ध्वज हातामध्ये घट्ट पकडला, ते स्वर्गवासी राजाबाजी उंजाळ, स्वर्गवासी विलासशेठ दाते, स्वर्गवासी सुरेश दाते, स्वर्गवासी सुभाष शाखा प्रमुख होता आपला आड्याचा, त्याप्रमाणे स्वर्गवासी बंडू शेठ गाडगे, स्वर्गवासी किशोरजी तांबे, स्वर्गवासी गिरीशजी हाडवळे, आदरणीय नाथा भाऊ असतील, देवराव बाबा असतील, या सर्व असलेल्या अनेक दिवंगत लोक असतील ज्यांनी शिवसेनेचे पताका लावायचं काम केलं. या जिल्हा परिषद गटातल्या सर्व असलेल्या शिवसेनेतल्या सर्व प्रमुख लोकांचं, दिवंगत लोकांना मी मानाचं वंदन करतो.
आणि खरं तर इथे सूर्यकांत असतील, प्रकाश गाडगे असतील, सुनील गाडगे असतील, सरकारी मनुष्य झाला मग ते बाळासाहेब बगे असतील, सरपंच आपले जयराम शेठ असतील, आदरणीय शांताराम दाते व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले माजी सरपंच सन्मान्य सरांनी आपल्या इथं डॉक्टरांनी मला वाटतं माझ्या आधी इथं भाषण केलं डॉक्टर साहेबांनी, बरोबर ना, दीपक रावांनी. त्याप्रमाणे सन्मान्य कैलास शेठ असतील, आमच्या आवटे शिनू शेठ चिनू असेल, निलंजी कणसे असतील, सागरजी लालकडे असेल, सचिनजी डावकर असेल आणि बेल्ल्याच्या प्रत्येक घराघरातून करता यावेळेला राहून आपण सर्वांनी काम केलेलं आहे. आणि खरं तर या पंचायत समितीमध्ये पंचायत समिती पूर्वीच्या काळामध्ये झाले राजुरी आणि सभापती पंचायती स्वीकारलं ते आमचे परममित्र दीपक आवटे साहेब असतील, अशोकराव बाबाराव आवटे, राजूची कमांड त्यांनी सांभाळली, पप्पूशेठ हातवळे. करता ठीक आहे, शिवसेना दोन ठिकाणी दुभागली जरी असेल पण या या मंडळींनी वेळोवेळी आपल्या प्रकाश बाबूराव काम केलेलं आहे. त्यामुळे अशोकजी आवटे असेल, वसंतदादा हळवळे, वसंतदादा वसंतदादा घरी टाळा वाजवा. खरं तर वसंतदादा शाखा प्रमुख एका पायावर उभे होते, अपंगत्व आलं होतं, परंतु शिवसेनेची कमांड सांभाळली त्या व्यक्ती वसंतदादांनी आमच्या. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे जे आपले आहेत, पूर्वी शिवसेनेमध्ये होते, नंतर मनसेमध्ये होते. चंद्रकांत जाधव असेल, यांनी आपल्याला मदत केलेली वेळोवेळी. ही सगळी आपल्याला मदत करणारी मंडळी आहे. सरपंच अजय असेल, सुनील असेल, सचिन असेल, आमची ही सगळी मंडळी. खरं तर आपण प्रत्येकाचे नाव घेतले पाहिजे. मग तिकडे संपत असेल आमचा, योगेश असतील आमचे, म्हणजे या रामबाळा प्रवीण असेल, काल आमच्या गेलेले ज्यांची दशक्रिया झाली आज सकाळी ते अशोक भाऊ मुंजाळ, आजच आवाज आला त्यांचा. एकही माणूस आपण सोडत नाही, कारण त्या माणसाच्या प्रती आपली भावना आहे, आपुलकी आहे. मला मनापासून सांगावं लागेल की आपण सर्वांनी हे काम केलं म्हणून शिवसेना उभी आहे. आणि शिवसेनेचं काम होत असताना अनेक अडचणी शिवसेना आल्या, पण शिवसेनेतून त्याच्यामध्ये ताकदीने उभी आहे. मला पंकजचं त्याच्यासाठी कौतुक करायचं आहे. सुभाषराव, आण्यामध्ये वरती पठार विभागात पाणी नव्हतं, त्यावेळेला टँकर शासनाचा एकच यायचा, आपण सगळे साक्षी आहे. अतिशय प्रकाश प्रामाणिकपणे सांगतो, ज्यांनी केलंय त्यांना केलं म्हटलं पाहिजे. आज आमचा आनंद मामा उभा आहे, आमचा रंगनाथ उभा आहे, त्यांना सर्वांना माहीत आहे. गणेश, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, विकास, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, स्वतःच्या समोर जिल्हा परिषद नव्हती, काही नव्हतं, कुठल्या निवडणुकीला पंकजची तयारी नव्हती, विषय राजकारणाचा सुद्धा नव्हता. पण शरद सोनवणेंना डोळ्यासमोर ठेवून आणि दादा जर एवढं काम करताय तर माझ्या पठार विभागाला पाण्या वाचून मी तडफडून देणार नाही. स्वतःच्या खिशाच्या पैशातून किती लिटर? 30,000 लिटर. किती टँकर? तुम्हाला पाठ तुमच्या लक्षात आहे? आयुष्यात सगळ्यात मोठा पुण्य कोणता आहे? कोणी दिलं पाणी? कोणी दिलंय? पंकज कणसेने दिलंय. खरा पाणीदार आमदार कोण आहे तर तो आहे पंकजी कणसे. काय लोक पाणी लावतात स्वतःच्या पुढे खोट्या. अरे खरा हा आमदार आहे जनतेतला पंकजी कणसे. त्यांनी काम केलंय, त्यांनी पाणी दिलंय. पाणी देणं सोपं नाही. मला सांगतो त्याने अजून काय काम केलंय त्याने. आता हा सगळा जवळजवळ 30 कोटीचा तर मागच्या 3 वर्षामध्ये फंड मी आमदार नसताना या भागामध्ये आपण खर्च केला. किती? 30 कोटी. प्रत्येक गावामध्ये, असे एक गाव नाही. तर काय बाबूरावजी मला बोलले आमचा प्रेम आहे तुमच्यावर. तर बाबूरावजी त्याचा प्रेम जास्त आहे, कारण आमदार तो माझ्या बरोबर होता. आता इथून प्रेम तुमचा आहे माझ्यावर. हे हसून खेळू नये बरं का, माझं काही तुम्हाला सांगतो, ह्या माणसाचं माझ्या प्रेम नंतर आलं, पण मी स्वतः प्रसन्न आलेला बाबूराव या लोकांना आयुष्यभर प्रेम केलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आमचा प्रेम खूप आहे. संजय ताई आणि दादावर संजय गाडी बसले तर बघ आमचा प्रेम. मी आता प्रेम केलं ना, माझं प्रेम लय भेडं प्रेम असतं. मी एकदा केलं का केलं. त्यामुळे आपण सगळे मंडळी जे आहोत ना, एकमेकांच्या प्रेमातले आहोत. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो की जवळजवळ या मुलाने या तालुक्यामध्ये माझ्या तर विकास काम झालंच, परंतु याने जवळजवळ किती 9 किलोमीटरचे रस्ते, फक्त किती 9 किलोमीटरचे रस्ते स्वतःच्या खिशातून करणारा हा राज्यातला पहिला माणूस असेल की त्याने स्वतःच्या खिशातून 9 किलोमीटरचे रस्ते केले. मी सांगायची कोणी पंकजला ते बघ तुम्ही खडे पैसे रस्ता करून टाका, 1 रुपया नाही. बघा त्याच्या पैशाची त्याच्या कष्टाचा मोल मी करू शकत नाही. 10 रुपयाची नोट ताई खाली पडली, 10 रुपयाची नोट आपण किती वेळा शकतो? खरं सांग, 10 रुपयाची नोट खाली पडली, 100 रुपयाची नोट खाली पडली, आपण किती वेळा शकतो? ते आपली असते ना. पण 9 कोटी 9 किलोमीटरचे रस्ते जवळजवळ 30,000 लिटरचं पाणी आणि त्याचा दाम असतो, त्याची किंमत असते. पण सर्वसामान्य माणसाला आपल्या आयुष्यभर त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवून जे काम केलं, त्या कामाला तोड ह्या तालुक्यामध्ये नाही, पण त्याच्या मला हे आवर्जून सांगावं लागेल आपल्या सर्वांना. त्यामुळे आपण सर्वजण पंकजरावाच्या प्रेमामध्ये आहात. मी आलेल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. अधिकच काही बोलत नाही, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेन, तिकीट द्यायची जबाबदारी हात आहे.
स्मिताताईंना उमेदवारी द्या, त्यांना निवडून आणायची जबाबदारी आम्हा सर्व महिलांची आहे.
क्या बात है.
जबाबदारीच नाही दादा, तर ती पार पाडल्याशिवाय आम्ही महिला भगिनी स्वस्थ बसणार नाही, याची ग्वाही मी सर्व महिलांच्या वतीने तुम्हाला देते.
धन्यवाद. मी आधी पंकजला जवळ घेतलं, म्हणाले बाबा ही आपली स्मिता बोलेल का रे? मला वाटते दादा आम्ही तुमची माणसं आहात. एकदा ठरवलं ना की तुम्हाला विश्वास पुढे जायचं. आज ते स्मिता जायचं. मी आणि आमच्या अण्णांचं बोलणं झालं. अण्णा म्हणजे काय, म्हटलं मुलगी तुमची बघा काय बोलते. अण्णा मला म्हणले दादा एकदम अतिशय सुंदर अशी माझी मुलगी बोलली आणि हे तिचं कौतुक आहे का तिने आता तयारी पूर्ण केलेली आहे आणि ती या निवडणुकीला सामोरं जायला आता तयार झालेली आहे. पठार विभागाला पंचायत समितीची उमेदवारी द्यायचा सुद्धा आम्ही निर्णय करणार आहोत. पण पठार विभाग मात्र यावेळेला एकत्र आलं पाहिजे आणि पहिल्यांदा मात्र आपला झेंडा पंचायत समितीचा पठार विभागामध्ये फडकला पाहिजे. आणि आतापर्यंत 50 वर्षामध्ये झालेलं नाही. द्यायचे तिकीट वरती हो का नाही? पंचायत समितीला एक तिकीट वर जाईल ना आणि एक तिकीट पुन्हा खाली येईल बेल्ल्याच्या बाजूने. मग साकोरी घेते का बेल्ला घेते मला माहित नाही, परंतु पंचायत समितीची तिकीट दोन तर मागच्या वेळेला विलास दानवे उभे राहिले, त्याच्यानंतर आपले बंधुशेठ उभे राहिले, पण ते गणिताशी त्यावेळेस जमलं नाही, पण यावेळेला जमवायला काही हरकत नाही. काल आळ्यामध्ये आमच्याकडे का मेळावा झाला काळे भाजीवर माझ्या गटामध्ये. काही काही मंडळींनी आत्ताच उमेदवार झाला असं लक्षात ठेवून खांद्यावर घेतलं गेलं, पण मी आपल्याला सांगतो खांद्यावर इतक्या लवकर बसायचं नाही. आपला जिल्हा खूप कडक आहे, बरं दाढीवाला बाबा आहे. आपण सर्वांनी रविशेठ तुम्ही इच्छुक आहात आहे ना? हा, रविशेठ इच्छुक आहे. आमचा सचिन वाळून इच्छुक आहे, कुठे तो? तो का? अजून आमचा बंटी शेठ आले का? इच्छुक आहे आता तोंड दाखवा सगळ्यांना. हा, त्याच्यानंतर आपला संतोष घोटणे आहे, मयूर पवार आहे. पंचायत समितीमध्ये 2-3 लोक इच्छुक आहे. कोणीही आमचे वरचे निर्णय झाल्याशिवाय अतिशय शीघ्र गतीने पुढे जायचा प्रयत्न करू नका. हे सगळे मातावर आहेत आणि एका वरचढ एक आहे. कुठलाही शिवसैनिक मागे पडणार नाही. जबाबदारी आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आतताईपणा करू नका, घाई करू नका, एकमेकाच्या हातात हात धरून काम करा. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की इथे धनुष्यबाण जिंकलं पाहिजे. धनुष्यबाण आपल्या सर्वांचा वारसा आहे. आणि मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या पुणे जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत. किती? 13 तालुक्यामध्ये ग्रामीणच्या बालेकिल्ला कुठला आहे? बालेकिल्ला शिवसेनेचा सांगा मला. जिल्हा प्रमुख साहेबांची नोंद घ्या. आम्ही म्हणजे वाघिणीची दूध पिलेली मंडळी आहोत. वाघिणीचे दूध पिलेला जुन्नर डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. जिल्हा परिषदमध्ये बघा तुम्ही किती जिल्हा परिषद सदस्य जात आहे, किती जाते बघा. आवाज काय? 8 पैकी 8. तुम्ही चिंता करू नका, आम्ही तयारी केलेली यावेळेला जोरात. आपल्या सर्वांची साथ आहे ना? आपल्या सर्वांची साथ आहे. आपल्याला विकास कामं करायचे आहे. बिबट्याचा प्रश्न आता आपला काय ठरलं होतं? तालुका बिबटमुक्त करायचा. काय ठरलंय? काल शासनाने मनावर घेतलाय की हे सगळे बिबटे उचलायचे, त्यांच्यासाठी येवल्याच्या 6 महिन्यामध्ये जागा निश्चित करून आपल्याकडे त्यांच्यासाठी मोठे हे सगळे रेस्क्यू सेंटर मध्ये निवारा केंद्र बनवायचं आहे. जलद गतीने काम पूर्ण करायला सांगितलंय आणि प्रत्येक बिबट्याला पळून पळून धरायचंय. आता आपल्याला काय करायचंय? सोडायचं नाही बिबट्याला. आता छोडेगा नाही साला. आता खूप झालं तुझं, खूप आक्रमण झाली, आमची माणसं गेली, लहान लहान बाळं गेली आपली. सुनील, किती मोठं दुःख झालं. आता आपण तो निर्णय केला, तो निर्णय आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. तो निर्णय शासनाने केल्याबद्दल मी एकनाथजी शिंदे साहेबांना मी धन्यवाद देतो की त्यांनी देवेंद्रला सांगितलं का अतिशय आपत्कालीन परिस्थिती आणि देवेंद्र साहेबांनी, सीएम साहेबांनी ही मिटिंग फार महत्वाची घेतली आणि त्या मिटिंगमध्ये प्रास्ताविक करायची संधी पहिल्यांदा जुन्नर तालुक्यामधून आपल्याला राज्यामध्ये दिली. त्यामुळे मी मनापासून त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि बिबटचा प्रश्न आता लवकर आपण तोपर्यंत मात्र जागे राहा, तोपर्यंत मुलाबाळांना सांभाळा.
शेतामध्ये स्वतःची काळजी घ्या. पुढच्या काही दिवसामध्ये हा सगळा विषय संपलेला असेल. मी आधीचा वेळ घेतलाय, आता वाजले 10. आपण खूप वेळ दिला, खूप गर्दी मोठी झाली. आणि स्मिताताईला मी एकच सांगेल, स्मिताताई गोष्ट खरी आहे, जर तुम्ही खूप संयमाने जर राजकारणामध्ये पाऊल टाकलं तर सगळ्यात मोठी सुद्धा महत्वाची खुर्ची भविष्यामध्ये तुमच्या स्वरूपाने ह्या मतदारसंघाकडे आल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. मी पंकजला आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या संपूर्ण असलेल्या नातेवाईक, आत्मस्वकीय राजुरीकर आणि उंचखडा ग्रामस्थ आणे पठार, बेल्ला, साकोरी, रानमळा या सगळ्या भागातल्या आपल्या सर्व माझ्या तमाम माझ्या जनतेला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. विकासापासून तुम्ही लांब नाही. उद्याच्या 4 वर्षामध्ये मात्र तुमच्या घरादारापर्यंत लाईट, पाणी आणि रस्ते ते पण दर्जेदार द्यायची जबाबदारी आमच्या सर्वांची राहील, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. यानंतर आभार मानते आदरणीय पंकजी खडसे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.